जेव्हापासून मराठा आरक्षण सुरू झालं आहे तेव्हापासून त्या आंदोलनाला भडकावणं आणि त्यावर स्वतःच्या राजकीय भाकऱ्या शेकणं या पलीकडे शरद पवारांनी कधीच, म्हणजे त्यांचं सरकार असताना सुद्धा मराठा आरक्षणाबाबत त्यांची भूमिका स्पष्ट केली नाही. स्वतःला एक मराठा नेता म्हणून संबोधून सुद्धा पवार यांनी मराठा आरक्षण मिळायला हवं का आणि ते कसं मिळायला हवं यासाठी कधीच ठाम भूमिका घेतली नाही. त्यांनी बीबीसी मराठीला मुलाखत देताना मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, मात्र ते मिळताना समाजातील इतर लहान घटकांकडे सुद्धा लक्ष द्यावं लागेल. आता मुसलमानांचे कैवारी समजले जाणारे पवार कुठल्या लहान घटकांबद्दल बोलत आहेत हे पुढे पाहूया. जेव्हापासून मराठ्यांचे नेते मनोज जरांगे यांनी मुसलमानांच्या आरक्षणासाठी आवाज उठवायला सुरुवात केली तेव्हापासून मराठा आरक्षणावर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले. अचानक जरांगे मुसलमानांचे कैवारी कसे काय झाले असे प्रश्न निर्माण होऊ लागले. या आंदोलनाचे आणि मनोज जरांगे यांचे धागेदोरे शरद पवारांच्या सोबत जोडले असल्याची चर्चा बऱ्याच काळापासून सुरू आहे. आता जर आपण पवारांची मुलाखत बघितली तर सगळं चित्र स्पष्ट होईल. जरांगे मुसलमानांचे कैवारी कसे काय झाले आणि मराठा आंदोलन भडकावण्यामागे खरा चेहरा कोणाचा होता? बीबीसी मराठीच्या मुलाखतीदरम्यान जेव्हा शरद पवार यांना मराठा आरक्षण मिळायला हवं का आणि ते कसं मिळायला हवं असा प्रश्न विचारला गेला तेव्हा पवारांनी काय उत्तर दिलं? तर ते म्हणाले की आरक्षण देण्याची आवश्यकता आहे, मात्र ते देत असताना समाजातील इतर लहान घटकांकडे सुद्धा लक्ष द्यावं लागेल. तुम्ही जरांगेंचा उल्लेख केलात तर त्यांच्या बाबतीत एक गोष्ट योग्य आहे की त्यांनी असा आग्रह धरला की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं, मात्र त्याबरोबर धनगर, लिंगायत, मुस्लिम अशा घटकांचा सुद्धा विचार करायला पाहिजे. आरक्षणाची भूमिका फक्त मराठ्यांपुरती नाही तर व्यापक भूमिका घेतली पाहिजे, ही चांगली गोष्ट आहे. तो मित्रो, आप क्रोनॉलॉजी समझिये. म्हणजे शरद पवार यांच्या मते मराठा आरक्षण मिळायला पाहिजे, पण ते एका कंडिशनसोबत, आणि ती कंडिशन म्हणजे मुसलमानांना पण आरक्षण मिळायला पाहिजे. पवार बरोबर बोलतायत की शेवटी माजी पंतप्रधान जे स्वतः सोनिया गांधी यांच्या सांगण्यावर चालत होते तेच बोलून गेलेत की कुठल्याही प्रकारच्या रिसोर्सवरती पहिला हक्क हा मुसलमानांचा असेल. मुख्य म्हणजे शरद पवार यांना आपली वोट बँक खुश झाली पाहिजे. जनतेला तर कधीही मूर्ख बनवता येते, त्याचाच तर बिझनेस कित्येक वर्षांपासून बापलेक करत आले आहेत. म्हणजे असं म्हणता येईल की शरद अब्बाजांसाठी मराठा आरक्षण हा कधीच मुद्दा नव्हता, तर त्यामार्फत मुस्लिमांना आरक्षण देऊन त्यांच्या दाढ्या कुरवाळायच्या आहेत.
सूर्याजी पिसाळने जसे मराठ्यांचा विश्वासघात करून हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगड या किल्ल्याला औरंगजेबच्या अधीन केले, तसाच विश्वासघात आता मराठ्यांबरोबर केला जात आहे. फरक फक्त एवढाच की आता सूर्याजी पिसाळची जागा जरांगे चालवत आहेत आणि औरंगजेबाची जागा स्वतः बारामतीचे शरदोद्दीन चालवत आहेत. जरांगे यांना मराठ्यांचा नेता म्हणून पुढे आणणे आणि मराठा आरक्षणावरून सरकारवर टीका करणे, आरक्षणामार्फत हिंदूंमध्ये फूट पाडणे आणि त्यातून मुसलमानांसाठी आरक्षण मिळवणे हा तर शरद पवार यांचा प्लॅन नव्हता ना? म्हणजे जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून शरद पवारांनी तीन पक्षी मारण्याचा प्रयत्न तर नाही ना केला? पहिली गोष्ट म्हणजे आरक्षणाच्या नावाखाली हिंदूंमध्ये फूट पाडणे, दुसरी म्हणजे जनतेमध्ये सरकारविषयी आक्रोश निर्माण करणे आणि तिसरी म्हणजे मुसलमानांसाठीचं आरक्षण, ज्याच्यासाठीच शरद पवारांनी केला मराठा आरक्षणाचा अट्टहास.